निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार? कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. मित्रांनो, आत्ताच आपण भाग 1 मध्ये काही मुली आपल्या स्वतःचे मनोगत व्यक्त केले व त्याच आता आपण भाग 2 ला सुरुवात करीत आहोत. भाग 2 या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता जशा भाग 1 मध्ये जशा मुली व्यक्त झाल्या तसंच या भाग 2 मध्ये सुद्धा काही मुली आपले स्वतःचे मनोगत व्यक्त करणार आहे. मी सर्वप्रथम आपल्याला ईश्वरीला काय वाटते ते ती सांगणार आहे. चला तर मग आपण ते ऐकूया.
नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी फक्त पुस्तकेच असतात, फक्त पुस्तकेच असतात. नमस्कार, माझे नाव ईश्वरी, मी वर्ग 6वी शिकते. कालच हा पुस्तक वाचून संपला आणि हा पुस्तक इतका भन्नाट भन्नाट होता. याच्या पहिल्याच कथेमध्ये आमचं हृदय अगदी पाण्यामध्ये भिजून गेलं. इतकी सुंदर ही पहिली कथा होती. यामध्ये पारूचा जन्म होता होताच त्याला कसे संकट भोगता आले, तिच्या पहिल्या आंघोळीमध्ये तिला कसे संकट आले, ती आंघोळी केलं नव्हतं तेव्हा जे गुरं पाणी पित होते त्या पाण्याने ती आंघोळ केली. ही पहिलीच कथा आमच्या हृदयास्पर्शी झाली. त्यानंतर तिच्या लग्नाची जेव्हा गोष्ट चालत होती तेव्हा तीही परिस्थिती आमच्या डोळ्याला पाणी आणून गेली. म्हणजे मुलीचं लग्न आधीच्या काळी कसं होत होतं, अगदी लंगड्या लंगड्या माणसासोबत आणि तेही म्हाताऱ्या माणसासोबत लग्न करायचं म्हणजे त्या मुलीला काय होत असेल, त्या मुलीचे विचार काय असेल हे जाणून घेणंही असंभव होतं. त्यानंतर प्रत्येक कथा त्या चांगल्या गेल्या. त्यानंतर दगडूच्या घरी त्याच्या आईने त्याने त्याला फार परेशान केलं आणि यामध्ये त्या पारूचं जीवन कसं संकटात गेलं, किती अडचणीत गेलं हे यामध्ये दिलं आहे. आणि मला तरी एक फार आनंदाची गोष्ट वाटत आहे की या पुस्तकाच्या एकूण नऊ आवृत्त्या निघाल्या आहेत आणि हा पुस्तक फारच भन्नाट आहे आणि प्रसिद्धसुद्धा आहे. या पुस्तकाच्या फारशा पेज आहेत, पण ते अगदी 15 दिवसात वाचून संपलं, याचाही मला फार आनंद होत आहे. यामध्ये पारूकडून मला फारसं बळ भेटलं, फार जिद्द भेटली आणि त्या पारूमुळेच आज मी पेटले आहे. मी देवा झिंजाड सरांचे फार फार आभार मानते की त्यांनी त्यांची आईची गोष्ट लिहून प्रत्येक स्त्रीला बळकट बनवलं, जिद्दी बनवलं, म्हणून मी त्यांचे फार फार आभार मानते. धन्यवाद.
आत्ताच ईश्वरीने त्याला एक भाकर तीन चुली या पुस्तकाविषयी काय वाटतं ते तिने सांगितले. त्याचबरोबर आपल्याला खुशीला या पुस्तकाविषयी काय वाटतं ते खुशी सांगणार आहे. चला तर मग ते आपण ऐकूया.
निगाहों से दोस्ती क्यों करते हो, निगाहों धोखा दे जाएगी. निगाहों से दोस्ती क्यों करते हो, निगाहों धोखा दे जाएगी. इन किताबों से दोस्ती करो जो जीवन भर साथ निभाएगी. इन किताबों से दोस्ती करो जो जीवन भर साथ निभाएगी. नमस्कार. जेव्हा हे काल हे पुस्तक संपलं तेव्हा फार वाईट वाटत होतं आणि या पुस्तकाचं नावच आहे एक भाकर तीन चुली. एक भाकर म्हणजे पारू आणि तीन चुली म्हणजे त्यांचे तीन पती. हे पुस्तक जेव्हा वाचून संपलं तेव्हा वाईट वाटत होतं आणि हे पुस्तक खरंच किती भन्नाट आहे. पारूला किती संकट आले हे या पुस्तकातून कळालं. आणि या पुस्तकामध्ये पारू जेव्हा मला या पुस्तकातून एक धडा तर फार आवडला, रडायचं नाही तर लढायचं. या पुस्तकामधून असं आहे की पारू रडली नाही तर तिने लढून दाखवलं. हे धडा तर मला फार आवडला. आणि या पुस्तकामध्ये वेगवेगळे पात्र आहेत, ते पात्रसुद्धा मला फार आवडले. आणि जेव्हा पारूला पहिल्या पतीला जेव्हा ती पहिला पती केला होता तेव्हा त्याला 2 मुलं आणि एक मुलगी झाली होती. आणि तिने जेव्हा तिसरा पती केला होता तेव्हा तिला एक मुलगा झाला. तो मुलगा म्हणजे देवा झिंजाड सर. या पुस्तकातून मला हे कळालं, खरंच ते म्हणतात ना, खाल्लं किती त्यापेक्षा पचलं किती हे महत्त्वाचं असतं. या पुस्तकाने मला काय दिलंय ते मी तुम्हाला सांगितलं. मी या पुस्तकातून खूप काही शिकले आणि मला या पुस्तकातून पारूकडून खूप काही प्रेरणा मिळाली. धन्यवाद.
खुशीने तिला या पुस्तकातून ती काय शिकली हे आपल्याला सांगितलं. तसंच आपल्याला शीतल या पुस्तकातून काय शिकली ते सांगणार आहे.
निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो व पंखांना बळ हवं असतं, व पंखांना बळ हवं असतं. मित्रांनो, आता तसाच एक पुस्तक एक भाकर तीन चुली हा पुस्तक आमच्या पंखात अजून बळ भरलं आणि मला या पुस्तकातून खूप काही कळलं आणि हा पुस्तक फारच भन्नाट आहे. या पुस्तकाने एक एका गोष्टीवर आम्हाला रडवलं, हसवलं आणि जेव्हा देवा झिंजाड हे कसे कसे जगले आणि त्याच्या आईने कसं जगलं हे मी यातून शिकले. आणि त्याची आई म्हणजे पारू. पारू हे एक गोट्यात जन्मली, पण त्याच्या आईवर त्या पारूचे सासर किती दुष्ट होते. आम्हाला असं वाटत होतं ना, पारूच्या सासरी जावं आणि त्यांना सगळं सांगावं, पारू इतकी छान आहे, तर मी या लहानपणीच असंच त्याचं लग्न करून टाकलात. असं बरेच काही आम्हाला त्यांच्या सासरी जाऊन सांगावं असं वाटत होतं. आणि मी यातून शिकले की आपण प्रत्येक स्त्रिया बळकट असतो आणि आपण ते दाखवत नाही. हे जसं या पारूनं धाडस करून असे तीन पती केल्या. आपण जर एकाच पतीस खुश असलो तर या एकाच पती खुश असलो तर आपण राहिलं पाहिजे. पण आपले नवरे मेले तर या समाजात काय सांगावं. असं पारू आणि पारूने त्या तीन नवरे केले, कारण त्याला पुढं जिथं ज्याचा नवरा मेला होता त्यांना त्या घरातून बाहेर काढून टाकायचे. पण पारूने या समाजाला रोखून त्याने पुढचं जीवन जगण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यांनी करूनच दाखवलं. आणि एक जिद्द पेटली की आपण पण असे समाजात सगळे समाज एकत्र केल्याचा प्रयत्न केला पाहिजे, हे मी यातून शिकले. आणि पारू मला यातला पारू पात्र फारच फारच छान वाटला आणि फार भन्नाट पण वाटला. पारू मला फार आवडली. धन्यवाद.
शीतल, खूप छान. तुने तुझे मनोगत खूप छान व्यक्त केले. तू जेव्हा बोलत होतीस तेव्हा तू असं म्हणली की स्त्रीने लढायला पाहिजे, जिद्द जिद्द सोडली नाही पाहिजे. हे पहा, तू जेव्हा सांगत होतीस तेव्हा मी कान देऊन ऐकत होते. तू खूप छान व्यक्त झालीस या पुस्तकाविषयी. त्याचबरोबर ममताला या पुस्तकाविषयी काय वाटतं ते ती सांगणार आहे. चला तर ते आपण ऐकूया.
निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार? कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. कालच हा पुस्तक वाचून संपला. हा पुस्तक एवढा भन्नाट आहे, फारच छान. आणि या पुस्तकाने आम्हाला खूप खूप नवी दिशा दाखवली. जसं की आम्हाला या पुस्तकाने नवीन प्रेरणा, नवीन अनुभव, दुःख, आनंद या पुस्तकाने दिला. आणि मला या पुस्तकातून कळालं की स्त्री कशी संघर्ष करते असं मला कळालं. आणि मी देवा झिंजाड सरांना विनंती करते की त्यांनी याचा दुसरा भाग काढावा.
माझ्या मित्रांनी या पुस्तकाविषयी त्यांना काय वाटतं ते सांगितलं. तसंच मला या पुस्तकाविषयी काय वाटतं ते मी सांगणार आहे. हे पुस्तक जेव्हा वाचायला सुरुवात झाली तेव्हा आम्ही सर्वात पहिले बघितलं याचं पेज आणि हे जेव्हा मुखपृष्ठ बघितलं व मलपृष्ठ बघितलं तेव्हा मला फार आनंद झाला. जेव्हा मलपृष्ठ बघितलं तेव्हा असं कळालं की या पुस्तकाची पाठराखण डॉक्टर राव साळुंके सरांनी केली, तेव्हा तर फारच आनंद झाला. आणि आमच्या सरांनी आम्हाला सांगितलं होतं की हे पुस्तक खूप प्रसिद्ध झालं आहे आणि हे पुस्तकात काय दडलं आहे ते आपण वाचूनच बघूया. आणि हे पुस्तक वाचायला सुरुवात झाली आणि या पारू जेव्हा जन्माला आली तेव्हापासूनच पारूच्या जीवनामध्ये किती कष्ट भोगावे लागले हे कळालं. आणि मला अशी जिद्द आली की माझ्या जर जीवनामध्ये जर असे काही संकट आले तर मी पारूसारखीच त्या संकटांना सामने जाईल असं मला या पुस्तकातून कळालं. आणि मला तर देवा झिंजाड सरांना ग्रेट माणूसच म्हणावंसं वाटतं, त्यांना देवा झिंजाड सर न म्हणता. आणि खरंच हे किती छान माणसं असतात लेखक. आणि मला वाटतं की देवा झिंजाड सरांच्या हातात जादूच आहे की काय, आणि त्यांनी इतकं उत्कृष्ट पुस्तक लिहिलं आहे. या पुस्तकामध्ये असं होतं की माझ्या आईच्या डोळ्यात तळे साचले असंही म्हणू शकले असते की माझी आई रडू लागली असं न म्हणता त्यांनी त्या मोठं शब्द न बनवता छोट्या शब्दात जास्त अर्थ लपवले. म्हणतात ना, म्हणीमध्ये कमी शब्दात जास्त अर्थ लपलेला असतो. त्याचप्रमाणे त्यांनी मोठे शब्द न ठेवता लहान शब्दात नवीन मोठे अर्थ ठेवले. हे आणि यामध्ये पारूच्या जीवनामध्ये 3 पती आले आणि आम्हाला माहीत नव्हतं की या पुस्तकाचं नाव असं का दिलं असेल. मग नंतर जेव्हा देवा झिंजाड सरांचे वडिलांसोबत पारूचं लग्न झालं तेव्हा आम्हाला कळालं की एक भाकर तीन चुली हे नाव दिलं. आम्ही जेव्हा अर्ध्या पुस्तकावर आलो तेव्हाही आम्हाला कळालं नाही की देवा झिंजाड सर कुठं आहेत काय, आम्हाला काहीच कळत नव्हतं. मग आम्हाला नंतर जेव्हा ते जन्माला आले तेव्हा कळालं की देवा झिंजाड सर आत्ता जन्माला आले. पण तेव्हा आम्हाला प्रश्न पडला, यांना इतक्या मागची कहाणी कोणी सांगितली असेल? तेव्हा असं कळालं की त्यांच्या आईने सांगितली व त्यांच्या आईचे 3 पती झाले. त्या तीनही दुसरा पती तर खूपच छान होता आणि रामप्पासुद्धा, कारण की त्या पहिला पती त्याची जी आई होती ती खूप दुष्ट होती आणि पारू जेव्हा दुसऱ्या पतीकडे गेली तेव्हा तिथं नरपती असे वेगवेगळे माणसं खूप दुष्ट होती. तसे माणसं आपल्याही शेजारी असतात. आपण कोणतंही चांगलं काम करण्यासाठी जर धडपडत असलो तर आपल्या बाजूला आपल्याला रोखणारी माणसं खूपच असतात. त्यांना वाटतं की चांगलं काम करूच देऊ नये, तर असं करायला नाही पाहिजे, हे सुद्धा मी शिकले. दुसऱ्यांना या पुस्तकातून आम्हाला खूप आनंद मिळाला आणि या पुस्तकातून आनंद आम्हाला देवा झिंजाड सरांनी दिला. त्याचबरोबर यामधली पारू, त्याची आई, आपण आपली आई शिकलेली नसली तरी तिला थोड्या गोष्टी शिक्षणाबद्दल थोड्या गोष्टी तरी माहीतच असतात असं मला कळालं. पारू ही शिकलेली नव्हती, पण तिने त्याच्या मुलाला खूप काही आशीर्वाद दिले, म्हणजेच पोटात शिरून राह, मोठं हो असं तिने आशीर्वाद दिला. कारण की तिला माहीत नव्हतं, तिलाही कळत होतं की शिक्षण हे महत्त्वाचं असतं, पण ती शिकली नव्हती तरीही तिला शिक्षणाबद्दल माहिती तर माहीत होत्या. आपण असं समजायला नाही पाहिजे की माझी आई शिकली नाही, ती अडाणी आहे, तिला काहीही बोलू नये. पण यामध्ये जेव्हा देवा झिंजाड सरांनी त्याच्या आईबद्दल खूप छान पद्धतीने हे पुस्तक लिहिलं. हे पुस्तक मला फार आवडलं आणि मी देवा झिंजाड सरांना अशी विनंती करते की त्यांनी या पुस्तकाचा पुढील भाग काढावा. आणि सर, पुन्हा एकदा म्हणते, तुम्ही खरंच ग्रेटच माणूस आहात. धन्यवाद.